त्या विधानसभा मतदारसंघांचे उमेदवार, मी तर असं म्हणेन भावी आमदार बालाजीरावजी खतगावकर, ज्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकलात, शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय गुणवंत पाटील, अशोक पाटील रावीकर, डॉक्टर श्रीरामे, आमचे वाडीकर मामा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते आणि बहुसंख्येनं त्या विधानसभाच्या कानाकोपऱ्यापासून आलेले सर्व आम्हाला घडवणारे आमचे मतदार बंधू आणि भगिनी, मी फार कमी बोलणार आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं की आता 10 मिनिटं सर्वांना बोलण्यासाठी आहे, आणि आता सर्वांची क्षमता बसण्याची संपलेली आहे. ते फक्त अर्धा तास आपण बसावं, नाही तर काही काही वेळेस काय होते डॉक्टर साहेब, कार्यक्रम खूप लांबत जातो आणि बसणाऱ्याला कंटाळा येतो. एक विनोदाचा भाग सांगतो, मी अशाच एका कार्यक्रमाला गेलो होतो. 2, 3, 4 तास कार्यक्रम सुरू झाला आणि मला भाषणाला उभा केलं. मी भाषणाला उभा टाकल्यानंतर भाषण सुरू झालं. भाषण सुरू झाल्याबरोबर एक समोरचा उठला आणि खिशातून एक पिस्तूल काढलं. अरे बापरे, म्हणून त्याला भूक असह्य झाली होती आणि माझ्या दिशेनं रोखवलं. म्हटलं काय बाबा, माझ्या बोलण्यामध्ये चूक झाली का, एखादा शब्द काही वेगळा गेला का? त्यांनी सांगितले तुमचा शब्द वगैरे काही नाही, पण तुमच्यासारख्या लांब भाषण करणाऱ्याला कोण बोलवले त्याला मला पाहायचं नाही. तशी काही परिस्थिती निर्माण होऊ नये. एक अत्यंत ज्याला महारॅली, मला वाटतंय आता आम्ही 42 वर्षापासून राजकारणामध्ये आहोत. आत्ता आमचे सावरमाळचे ज्ञानोबा माऊली तानाजीराव सांगत होते की आमच्या आयुष्यामध्ये अशी महारॅली आमच्या तालुक्यात पाहिली नाही. एक इतिहास घडवणारी रॅली या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळाली. बघा, परिवर्तन कसं असतंय. आता कोणीतरी मगाशी पांचाळ साहेबांनी सांगितलं, ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय ते झाला, परमेश्वराला त्या ठिकाणी जन्म घ्यावा लागला. अन्याय जास्त ते वरचा फार जबरदस्त आहे बरं. आम्ही कितीही जरी लोकांनी आम्हाला लोकशाहीमध्ये निवडून दिलं आणि आमच्यामध्ये जर हमपणा आला, मगरुरी जर आली, तर लोकशाहीमध्ये त्याची मगरुरी 5 मिनिटांमध्ये मतदार उतरवतात. आम्ही नाही, आम्ही करणारे कोणी नाही. कोणी म्हणत असेल, कोणी आमदार, खासदार, मंत्री, त्या लोकशाहीमध्ये मतदारापेक्षा कोणी मोठं नाही. कोणी समजून घेत असेल. आता आम्ही 42 वर्षापासून 10 निवडणुका लढवलं, मी 10 निवडणुकीमध्ये विजय झाला, पण आम्ही जमीन धरून चालतो. आम्हाला कल्पना आहे. पूर्वी त्या देशाचा राजा ह्या राणीच्या पोटातून येत होता, आता लोकशाहीचा राजा आमच्या मतदाराच्या मतपेटीतून राजा निर्माण होतो. काय चाललंय, काय आंबणा? अहो आम्ही पाहतोय मतदार हे निवडणूक संपली, निवडणूक लागली, उमेदवार हा वाकून नमस्कार करतो. अमदापुरेजी किती खाली वाकून नमस्कार दादा, मामा, सगळे हे सगळे. आणि निवडणूक संपली, कितीही जरी तुम्ही वाकून नमस्कार केला तर आमची मान खाली येणं झाली. हे चित्र या लोकशाहीमध्ये निर्माण व्हायला लागलेलं आहे. ते असं नाही चालणार. अशाने विकास होते का? अशाने त्या भागांची प्रगती होते का? पश्चिम महाराष्ट्र कशामुळे निर्माण झाला? त्या भागातल्या नेत्यांची उंची काय? विकास कशाला म्हणावा? विकास कुठून आणावा लागते? सर्वसामान्य माणसांना स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने उभा करता येईल? ते खऱ्या अर्थानं ते विकास पुरुष आहे. आता विकास पुरुष कोणाकोणाला म्हणायला लागले? मी हे अधिकृत बोलतोय. आम्हाला देखील असह्य झालंय. कोणी म्हणावं, काही पेपरवाले छापायला लागले की बाबा गोजेगावकरांनी भाजपच्या हे सोडून दुसऱ्या स्टेजवर, पण त्यांचं आमचं काय चुकलं एका स्टेजवर आणा. अहो तुम्हाला आम्ही आमदार घडवलं खूप आमच्या 42 वर्षामध्ये, खूप लोकांना घडवलं. पण आमच्या आत्ता गावाले म्हटले की आमच्यापासून पळून जातो तो, आम्ही पळणारे नाही. पण थोडा झाला की लगेच असं नाही, याला लोकशाही म्हणतात. तुम्ही विचार करा, मतदानाची पेरणी करत असतील शेतकऱ्यांना मी सांगतो, बेरू देऊ नका. बेरले की कसं होते, खाणताची होते. ते तुम्ही सगळं लक्षात ठेवा. काय मुखेड तालुक्याची अवस्था आहे, डोंगराळ भाग. आमची फक्त एकाच वेळेस खरीपाची पेरणी होते, खरीप पीक आपण घेतो, 6 महिने काहीच नसते. ही परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे.
हरित कशा क्रांती कशा पद्धतीने निर्माण करावी, रस्ते करून टक्केवारी घेऊन आपलं स्वतःच जर पोट भरत असतील तर हरित क्रांती होत नाही, त्याला हरित क्रांती म्हणत नाही. त्याला सिंचनाचे साठे निर्माण करावे लागतात. किती केटीवर प्रत्येक नाल्यावर, प्रत्येक नदीवर वेगवेगळे तलाव, पर्क्युलेशन टँक असेल, इरिगेशन टँक असेल, मोठमोठे प्रकल्प असतील, हे कशा पद्धतीने उभा करावं, हे ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे ती माणसं राजकारणामध्ये उंचीवर गाठलेली दिसतात. तुम्ही बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10-10 वेळेस गणपतराव देशमुख 11 वेळेस निवडून आले. कशामुळे निवडून आले? तर माणसांची काय उंची होती, काय उभा केलं त्यांनी? सर्वसामान्य माणसाला, मतदारांना, सर्व कामगारांना, शेतमजुरांना, सुशिक्षित बेकारांना कामं दिले त्या ठिकाणी आणि अनेक प्रकल्प, अनेक कारखाने, अनेक कंपन्या त्या भागांमध्ये निर्माण केले. त्याला म्हणतात विकास. काय चाललंय? कुठंतरी धोंडे घालायचं, गिट्टी घालायची, त्या गुत्तेदाराकडून 10% घ्यायचं, 15% घ्यायचं, आणखी 25%, 30% त्या गुत्तेदाराचे चालले तरी 70% मध्ये, 65% मध्ये काय काम होतं सांगा. या ठिकाणी अधिकृतपणा त्या आयुष्यामध्ये कोणीही करू नये. आमचं काम वेगवेगळ्या मार्गाने कशा पद्धतीने सर्वसामान्य मतदारांचं ज्या ठिकाणी हित आहे तिथं दलाली घेता कामा नये, आमचं कर्तव्य नाही. म्हणून तुम्हाला या ठिकाणी अधिकृतपणानं सांगू इच्छितो, एक चांगला व्यक्ती मिळाला. मी खतगावकर साहेब तुमच्यामुळे मी माघार घेतला. एक चांगला हिरा मिळाला. मी पाहिला, मंत्रालयामध्ये गेलो आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये वर्षा निवासस्थानी गेला. काय माणसाची क्षमता आहे. मी अधिकृत बोलतो, कोणाची स्तुती करत नाही. मला वाटलं की आमच्या मुखेड तालुक्यांचा खऱ्या अर्थाने या माणसाकडून विकास होऊ शकतोय. मी हेरला, 2-2 हजार लोक जरी आले तर 288 आमदाराचं काम करणारा बालाजीरावजी खतगावकर आहे आणि त्यांना आपल्याला आमदार करायचं आहे. कोणी हमपणानं बोलू नका, कारण काय आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. एकटा गोजेगावकर काही करू शकत नाही किंवा एकटा कोणी काही करू शकत नाही. तुम्ही सगळे तुमच्या मनात आल्यामुळं हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तुम्हीच काही करू शकत नाही. कोणाचं नाव नाही, तुमचं सगळ्यांचं नाव आहे. मी असं म्हणणार नाही की आमच्यामुळं कदापि नाही, पण हे तुम्ही ठरवा काय चाललंय या तालुक्यामध्ये. तहसीलमध्ये गेल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचं काम होत नाही, भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते घेतल्या जातात. कोण अधिकारी भीते? आज आम्ही फोन लावल्याबरोबर अधिकारी भीतोय, त्याचं कारण असं आहे की आम्ही भ्रष्टाचारापासून दूर आहोत. पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर काय अवस्था आहे लोकांची, शेतकऱ्यांच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर, शेती कृषी विभागामध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती आहे. अहो, या डोळ्यांना पाहवतच नाही एवढी परिस्थिती आहे. मी या तहसीलदारला बोललो, बीडीओला बोललो, अरे काय चाललंय? आता त्यांनी अधिकारी काय सांगतात तुम्हाला जर सांगितलं या ठिकाणी फार वाईट वाटतंय. सगळे हप्ते घेऊन चालले, कोण अधिकारी घेतो?
अरे हे माणूस काय माणूस आहे, हजारो लोकांचे, मला वाटते विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यापासून 5000 लोकांचे तुम्ही कामं केला असताना एवढे ही मोठी ताकद. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, एक मॉडेल म्हणून मुखेड तालुका महाराष्ट्रामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये दिसेल तुम्हाला. सगळ्या क्षेत्रामध्ये, उद्योगधंद्यामध्ये असेल, इरिगेशन असेल, रस्ते असतील, वेगवेगळे जे जे काही क्षेत्र असतील, मोठा प्रकल्प या तालुक्यामध्ये आणायची आमची इच्छा आहे आणि ते खतगावकरांची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून हे चांगले प्रकल्प आपण मोठा एखादा कारखाना खतगावकर साहेब ज्याला हजारो लोकांना काम लागू शकते आणि तुमच्या सगळ्या कंपन्याशी तुमचे संबंध आहेत. मी पाहिलं वरच्या बिल्डिंगवर तुम्हाला अनेक कंपन्याचे लोक त्या ठिकाणी भेटतात. एवढा एक 2-3 प्रकल्प या माळरानावर जर आणला, आमची जी इच्छा आहे, आमची जी अपेक्षा आहे की आमचा माणूस मुखेड तालुक्यातला स्वतःच्या पायावर उभा टाकला पाहिजे, आर्थिक क्रांती झाली पाहिजे, ही आमची इच्छा आहे. तर निश्चितपणानं आपण हे
बालाजी पाटील खतगावकर साहब तुम आगे बढ़ो, पाटील खतगावकर साहब तुम आगे बढ़ो.
तर अशा पद्धतीनं आपण जर काम करण्याचा जर प्रयत्न केलो तर फार मोठ्या प्रमाणामध्ये या मुखेड तालुक्यामध्ये विकास होऊ शकते. आता आपण पाहिलो, आमचं सगळं आयुष्य गेलं. आज आपण 75वी मागच्या वर्षी आपण या ठिकाणी साजरी केलो. या देशाला 75 वर्ष होऊन गेले, आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा केलो, पण आमच्या भागांमध्ये विकास आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, आता डबल टिबल चौपल इंजिन झालेला आहे, तुम्ही काळजी करू नका. आम्ही कोणत्याही पदावर नाही, पण दररोज 500 विजिटर असतात. त्याचं कारण काय की बुवा या माणसाकडे गेल्यानंतर आमचा प्रश्न सुटू शकते, खतगावकर साहेबाकडे गेले की प्रश्न सुटू शकते, रावीकर पाटलाकडे गेले की प्रश्न सुटू शकते. ही भावना सर्वसामान्य माणसांमध्ये आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण काम करण्याचा प्रयत्न केलो तुम्हाला फार मोठी ताकद मिळणार आहे. अनेकांचे, अहो काही लोक तर फोन घेत नाही साहेब, आता काय सांगावं लोकांना या, अरे बाप्पा एवढी मस्ती, अहो हे लोकशाहीची मस्ती आहे. मतदाराने ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासात पात्र राहण्याचं काम तुम्ही केलं नाही. एवढा चांगला लोकांनी तुम्हाला साथ दिला तरी तुम्ही हे कामं केलं नाहीत. म्हणून तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, आता जास्त बोलणार नाही मी, पण तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, तुम्ही काळजी करू नका. आमचं आयुष्य राहीपर्यंत लोकांच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडणार नाही, कुठेही मातणार नाही, आम्ही कुठेही गर्व करणार नाही आणि तशी आमच्यामध्ये शरीरामध्ये शिरकाव होणार नाही. अशा पद्धतीनं आपण वागूया. आणि खतगावकर साहेबाला जाता जाता या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं निरीक्षण मी पाहायला लागलो, तुम्ही फिरायला लागला 2च महिन्यापासून या मुखेड तालुक्यात, पण हजारो लोकांची नावं तुम्हाला मुखपाठ झाले. मी पाहिलं. आणखी देखील बऱ्याच लोकांना 30-30 वर्षापासून 20-20 वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, पण नावं माहित नाही. मामा समोरचा म्हणते मला ओळखीलच का, आम्ही म्हणतो ओळखीलोच मामा.
खतगावकर आणि मी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पाहिलं की प्रत्येकाचे नावानीशी ओळख झालेली आहे. म्हणून तुम्हाला जिथे जिथे संकट येईल, जिथे जिथे तुम्हाला काही अन्याय होईल, जिथे जिथे तुमची कामं पडतील, तुम्ही फोन करा. 24 तास फोन चालू असते तुमचा. पोलीस स्टेशनला काम राहू द्या, तहसीलला काम राहू द्या, पंचायत समितीला काम राहू द्या, कुठलंही काम असू द्या. आणि एखादा पेशंट जर असेल आणि त्याची आर्थिक परिस्थिती जर नसेल तर खतगावकर साहेब समर्थ आहेत, आम्ही समर्थ आहोत, रावीकर पाटील समर्थ आहेत. त्यांना जाण्या येण्याचा सर्व खर्च त्या ठिकाणी मोफत केला जाईल, एवढे या ठिकाणी अभिवचन देतो. परत एकदा हे वातावरण मात्र शेवटपर्यंत राहू द्या आणि ते वातावरण तुमचं जर शेवटपर्यंत जर राहिलं तर निश्चितपणानं त्याच्यामध्ये यश येणार आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. बस परत एकदा या रॅलीला शुभेच्छा देतो. खूप मोठी रॅली, आता या रॅलीचं वर्णन कशा शब्दामध्ये करावं. गुणवंत पाटील तुम्हीही केलात आणि गुणवंत पाटलासारखे नेते मी पाहिलं, चिकाटीची माणसं आहेत. आणि लेंडी धरणाचं तुम्ही सांगितलं 6 लाखाचं, आमच्या खतगावकर साहेब निवडून आल्याचं तर 11 लाख हेक्टरी घेतल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही, असं एवढंच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय जय महाराज.